काय विजन आहे तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजसेवा करत असताना आज जनतेसाठी जे काम करायचं आहे आज या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटामधून आम्ही ललिता सुरेश सोनवणे बजाज बजाजनगर वडगाव कोलाडी पन्नास बी ओबीसी या प्रवर्गातून फॉर्म भरलेला आहे आणि नक्कीच बजाजनगरवासियांच्या या आज जो निर्णय आहे हा ज्या हिंदुत्व पक्षाच्या नजरेतून जे काम केलं जातं ज्या गोष्टीची विचारधारा आज सगळ्यात महत्त्वाची समजली जाते आणि जनतेसाठी काम करणारा जो वर्ग आहे तो हिंदुत्वाच्या माध्यमातून आज या प्रवर्गात बघायला मिळतो परंतु ज्या ज्या वेळेस आपण जे काम करतो त्याची पोचपावती मिळाली पाहिजे या पोचपावती मिळाल्याच्या माध्यमातूनच आज हा फॉर्म या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून आम्ही भरलेला आहे आणि मला नक्की विश्वास आहे मायामावली सर्व जनता याचा योग्य असा निर्णय देणार आहे आणि येणाऱ्या या पाच तारखेला या मतदान रूपीच्या माध्यमातून ललिता सुरेश सोनोने व आमचे या गटातून उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातून मशाल चिन्ह समोरचं बटन त्या नक्कीच या बजाज नगरच्या ज्या डेव्हलपमेंटच्या ज्या गती पाहिजे जसं वेगवेगळ्या पर्याय आहे रस्ते आहे ड्रेनेज आहे यामध्ये कचऱ्याचे प्रश्न आहे स्थानिक पाताळीवरचे जे प्रस्थापित लोक आहे यांना या ठिकाणची या जाण असून सुद्धा अंजांसारखं काम करणाऱ्या लोकांना लढा शिकवण्याचं काम आता ही उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनाचे हे सेनापती हे सेना ही सर्व सेना या ठिकाणी करणार आहे आणि आम आमची सर्व टीम बजाजनगरची मोठी टीम आहे या ठिकाणी आज या प्रयत्नातून आम्ही बजाजनगरचा पन्नास गट आणि गट एक्कावन्न आम्ही सर्वजण ह्या मोठ्या शितापीनं लढणार आहोत आणि माय जनता आम्हाला नक्कीच याचं एक वेगळं रूप ही जनता आम्हाला देणार आहे आणि मशाल चिन्हा बटन दाबून येणाऱ्या पाच तारखेला नक्कीच आमच्या पदरामध्ये या जनताच्या पदरामध्ये योग्य विकासाची दिशा पोहोचवण्यासाठी आम्हाला योग्य त्याचं बाईक बनवणार आहे एवढं बोलतो आणि आजच्या या प्रयत्नाला माझं माय जनतेच्या आशीर्वादाने मी अर्पित करतो आणि اناला पास सर्किलला आम्हाला योग्य न्याय द्यावा असे सर्व जनतेला अपील करतो आणि आवाहन करतो की मशाल या चिन्ह समर्थ बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजय करावा बजाज नगर प्रभागामध्ये इंडस्ट्रीज खूप आहे आणि तिथल्या स्थानिकांना रोजगाराचा मोठा प्रश्न आहे इतक्या काळामध्ये तुम्ही त्याला कसं बघत त्याच्यावर आज आम्ही या परिस्थरामध्ये बऱ्याच गोष्टी घडलेला आहे बरेच लोक या ठिकाणी पदाधिकारी बनलेले आहेत कोणी या ठिकाणी निवडून आलेले आहेत पण ते काम व्हायला हो पाहिजे ते काम झालेलं नाही आहे आज या माध्यमातून आम्ही काम करण्यासाठी आता पुढे विकासाची जी गंगा वायाचं काम करणार आहोत त्याचे आम्ही आता बाईक बनणार आहोत आणि आम्ही ते नक्की करू नाव प्रेस द नेव्हर मिस एन अपडेट